निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.
रितसर मार्गाने जमीन खरेदी करून मोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरही महसूल प्रशासनाने आदेश दिले असून देखील प्रत्यक्ष जमीन ताबा मिळण्यात अडथळे येत असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते अशोकराव टाव्हरे यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई मराठी पत्रकार संघ येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी या संपूर्ण प्रकरणात गुंड आणि प्रशासनातील काही अधिकारी कर्मचारी यांच्या संगनमतामुळे जमीन ताबा मिळण्यात दोन ते तीन वर्ष विलंब होत असल्याचा आरोप तसेच आदेश दिले जात असतानाही अंमलबजावणी होत नाही हा राज्यातील गंभीर प्रश्न असल्याचे ते म्हणाले. आणि या विषयावर शासनाने ठोस भूमिका घ्यावी आणि अशा प्रकारच्या अन्यायग्रस्त नागरिकांना न्याय मिळावा अशी मागणी टाव्हरे यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केली.
नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून मी महाराष्ट्र स्तरावर अनेक सामाजिक विषय सोडवण्यासाठी मुंबईचे मंत्रालय असेल किंवा विविध ठिकाणी पाठपुरावा करत असतो. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये एक जमिनीच्या बाबतीचा एक ज्वलंत प्रश्न उभा आहे की त्यामध्ये लोक जमिनी खरेदी करतात आणि जमीन खरेदी केल्यानंतर त्याची सातबारा उतार्यावर सुद्धा नोंद होते, मोजणी होते, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष ताबा घेण्याची परिस्थिती येते तेव्हा ते स्थानिक शेतकरी असतात आजूबाजूचे, ते काहीतरी वाद निर्माण करतात, तक्रार निर्माण करतात, पोलीस असेल गुंड असेल यांना हाताशी धरतात, प्रशासनाला हाताशी धरतात आणि ती जी ताब्याची प्रक्रिया ती उधळून लावतात. आणि हे राणी शिवाजी गव्हाणे आणि चांगुणाबाई कांताराम गव्हाणे यांच्या बाबतीत हे असं अनेकदा झालेलं आहे. त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये जमीन खरेदी केली आणि त्यानंतर मोजणीनुसार ताबा देण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा आला गेला आणि संबंधित जे शेजारचे जे प्रतिवादी आहेत त्यांची काही घरं तिथं आहे, परंतु आश्चर्याची बाब अशी आहे की त्या घरांची नोंद ती दुसऱ्या त्यांच्या मालकीच्या गटात आहे आणि घरं मात्र यांच्या गटात अस्तित्वात आहे. मग तिथं सुद्धा त्यांनी शासनाची काय केलेली आहे, फसवणूक केलेली आहे. आणि याबाबत जे आहे यांनी तहसीलदारांकडे एकशे अडतीस अन्वये दाद मागितली. तहसीलदारांनी आदेश दिला पंधरा नऊ दोन हजार तेवीस रोजी की यांना त्यांच्या मोजणीप्रमाणे ताबा दिला जावा, परंतु महसूल प्रशासनाने फसवणूक करून यांना पुन्हा पुन्हा मोजणी करायला लावली आणि मोजणी केल्यानंतर स्थानिक पोलीस वगैरे आहेत ते बघायची भूमिका घेतात. आणि याबाबत आता माझ्याकडे ही बाब आल्यानंतर मी याबाबत प्रशासनाकडे पाठपुरावा करून तहसीलदारांना आदेश द्यायला लावला आणि आता मंडलाधिकाऱ्यांच्या नोटिशीच्या माध्यमातून दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ती ताब्याची प्रक्रिया होणार आहे. याबाबत मुंबई उच्च न्यायालयातही संबंधित गव्हाणे यांनी याचिका दाखल केलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा न्याय निर्देश देण्याची मागणी केलेली आहे. आणि जर दहा नोव्हेंबरला जर हे प्रशासन पुन्हा ताबा देण्यात अपयशी ठरलं तर निश्चितच न्यायालय जे आहे ते अंतिम निर्देश देतील आणि यांना जोपर्यंत ताबा मिळून यांना न्याय मिळत नाही तो तोपर्यंत मी सुद्धा यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहणार.
हे प्रकरण नेमकं.
कुठचं आहे
हे दावडी तालुका खेड जिल्हा पुणे.
आणि त्या ठिकाणी ज्या वेळेला मोजणी झाली, त्यावेळेला चतुर्सीमा झाली, त्यावेळेला चतुर्सीमेतील जे शेतकरी आहेत त्यांना पत्र देण्यात आलं असेल, त्यानुसार ते तर आले असतील, त्यांनी पाहिलं असेल.
हो हो हो
मग जो संबंधित सरपंच आहे, ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, हे मोजणी प्रसंगी हजर होते का?
हो मोजणी प्रसंगी आहे ना भूमी अभिलेखचा भूकरमापक असतो, पोलीस खात्याचे अधिकारी असतील किंवा हे महसूलचे तलाठी वगैरे हे उपस्थित होते, त्यानुसार मोजणी झालेली आहे, नकाशा झालेला आहे. फक्त मोजणीची जी हद्द कायम करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये अडथळा आहे.
हद्द कायम अजून झालेली नाही.
नाही,
हद्द कायम कधी होणार आहे?
मग आता ती दहा अकरा नोव्हेंबर दहा नोव्हेंबरला ती प्रक्रिया आहे.
मग हद्द हद्द कायम होण्याआधीच तुम्ही पत्रकार परिषद शासनाच्या दरबारात जाता, हे कसं काय?
नाही नाही आम्ही हे कशासाठी आलोय की यांचा अनेकदा दोन वर्षामध्ये म्हणजे आज एकवीस ते पंचवीस चार वर्षामध्ये अनेकदा त्यांना मोजणीसाठी प्रत्यक्षात नोटीस काढून वगैरे तो ताबा मिळालेला नाही आणि हे वारंवार होतंय आणि त्यामुळे शासनाच्या निदर्शनास आणलं पाहिजे की आपल्या माध्यमातून समाज माध्यमातून ज्यावेळेस समाजापुढे येतं की त्यावेळेस अधिकाऱ्यांना सुद्धा काही गोष्टी लक्षात येतात की जर हे प्रकरण जर यांनी आज जर ताबा मिळाला नाही तर उच्च न्यायालयामध्ये तर आहेच, पुन्हा यांनी आंदोलनाचा सुद्धा इशारा दिलेला आहे आणि त्यामधून माध्यमातून समाज माध्यमातून ते आलं पाहिजे ना पुढे लोकांपुढे.
समोरची जी व्यक्ती आहे, जी त्यांचं घर त्यांच्या सातबाऱ्यावर परंतु बांधलं गेलं ते यांच्या क्षेत्रामध्ये बांधलं, ती व्यक्ती एवढी सक्षम आहे की शासनाला जबाबदार नाही असं वाटतं?
हो नाही, याच्यामध्ये कसं होतं, काही लोक जे असतात ना त्यांचे कोण नातेवाईक असतात, लागेबांधे असतात, त्याच्यातून लोकप्रतिनिधींना प्रश्न जातो आणि मग एखाद्या जे तालुक्याचे जे मोठे लोकप्रतिनिधी असतात त्यांना तो प्रश्न सांगितला जातो, ते अधिकाऱ्यांना फोन करतात, अधिकाऱ्यांवर दबाव आणतात आणि त्या दबावातून हा प्रश्न मिळवतो.
मोजणी करून देणारे जो अधिकारी चतुर्सीमा करून देणार अधिकारी नंतर येतो, नंतर काय तो तो सरकारी कर्मचारी, तो दबावाला बळी पडून आपली नोकरी पणास लावेल असं वाटतं का?
हो हो नाही नाही तसं नाही नाही दबाव काय होतं सर, दबावाला बळी पडणे म्हणजे काय, ज्यावेळेस तिथं पोलीस कर्मचारी येतात, चार पाच पोलीस कर्मचारी येतात, दोन महसूलचे अधिकारी येतात, दोन भूमी अभिलेखचे अधिकारी येतात, मोजणीची प्रक्रिया सुरू होते, त्यावेळेस हे प्रतिवादी जे आहेत हे मोठ्या संख्येने तिथे उपस्थित असतात, म्हणजे त्यांची संख्या पंचवीस तीसच्या दरम्यान असते आणि हे असतात आठ दहाच्या दरम्यान आणि मग वाद निर्माण होतो, या प्रकरण असं हे प्रकरण तसं आहे आणि मग त्याच्यातून अधिकारी तिथं सरळ लिहून जातात की ते मोजणीच्या ठिकाणी वाद झालेला आहे आणि काही कायदा सुव्यवस्थेला बाधा निर्माण होण्याची परिस्थिती निघून जातात.
त्याच्या मागचा हेतू त्यांचा काय की म्हणजे हे जे जमीन विक्री केलेली आहे किंवा ज्यांनी घेतलेली आहे त्यांना ब्लॅकमेलिंग करण्याचा एक पुळकाच असा निर्माण आहे का?
नाही, अशी सुद्धा परिस्थिती आहे की अनेकदा काय होतं, काही अधिक म्हणजे जे अडथळा आणणारे असतात ना ते सुद्धा काही चिरीमिरीचा सुद्धा प्रकार होतो आणि अधिकाऱ्यांना त्यामध्ये जसं प्रशासनाचा दबाव, लोकप्रतिनिधींचा दबाव असेल किंवा काही पैशाचाही गैरवापर होतो. कारण आता त्यांना यांची आज पाच एकर जमीन, आज चार वर्षामध्ये यांनी लाखोंचं उत्पन्न तिथं काढलं असतं, बागायती जमीन आहे, ती जमीन त्यांनी ताब्यात ठेवून ते उत्पन्न घेतात ना. आज समजा ते तिथं मग त्यांचं उत्पन्न जाऊ नये यासाठी ते काही अधिकाऱ्यांनाही त्याच्यातला वाटा देतात.
ही परिस्थिती होते ग्रामीण भागामध्ये.
तहसीलदार कोण आहेत त्या त्यांचा?
तहसीलदार प्रशांत बेडसे साहेब ते. तहसीलदारांनी सहकार्य केलेलं आहे, त्यांनी आदेशही दिला होता दोन हजार, पण त्यांची अंमलबजावणी त्यांच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांनी करायची असते.
प्रांतांना तुम्ही प्रत्यक्ष भेटले जाता?
प्रांत तहसीलदारांनी निर्णय दिल्यानंतर ती संबंधित प्रतिवादी प्रांतांकडे गेले होते अपिलात. प्रांतांनी यांच्या बाजूने निकाल दिला आहे, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे.
तुम्ही गुंडांचा उल्लेख केलेला आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्ही काही शासकीय म्हणजे पोलीस स्टेशनला वगैरे काही पोलिसांना कंप्लेंट वगैरे केलेली आहे का?
नाही नाही आम्ही या संदर्भात सर्व जो आदेशाची अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला, महसूल चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना सुद्धा पत्रव्यवहार केला होता. बावनकुळे साहेबांनी सुद्धा जिल्हाधिकारी पुणे यांना निर्देश दिलेले आहेत कार्यवाहीचे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना दिलेले. आम्ही या ठिकाणी मोजणी होण्याच्या अगोदर का आलेलो आहे की अनेकदा यांना त्रास झालेला आहे आणि तो त्रास होत असताना ही बाब समाजापुढे आली पाहिजे आणि आज आठवड्याने मोजणी आहे, मग अधिकाऱ्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की जर आज हे मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये जर ह्या शेतकरी महिला पत्रकार परिषद घेऊन समाजापुढे बाब मांडतात आणि जर आपण याच्यात अपयशी ठरलो, हे पुन्हा उच्च न्यायालयामध्ये पण प्रकरण आहे. उच्च न्यायालय जर यांना याच्यात यश आलं नाही आणि उच्च न्यायालय आम्ही जर प्रतिज्ञापत्राद्वारे मांडू की तुमच्याकडे याचिका दाखल केली, प्रशासनाने निर्देश दिले परंतु ताबा काही मिळालेला नाही, त्यामुळे उच्च न्यायालय उद्या कठोर आदेश देईल.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.